पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी विशेष पथकाच्या माध्यमातून केलेल्या कोंबिंग ऑपरेशन आणि ऑल आऊट कारवाईत मोठ्या प्रमाणात गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पोलीस निरीक्षक शाकीर पटेल आणि अभंग यांच्या नेतृत्वाखाली पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नवनाथ नगर झोपडपट्टी आणि रेल्वे स्टेशन परिसरात हे विशेष ऑपरेशन राबवण्यात आले. या कारवाई दरम्यान पोलिसांनी विविध गुन्ह्यांमध्ये लिप्त असलेल्या व्यक्तींवर कारवाईचा बडगा उगारला. कारवाईत NDPS अंतर्गत एका व्यक्तीला अंमली पदार्थांचे सेवन केल्याप्रकरणी अटक करण्यात आली. यासोबतच बेकायदेशीररित्या दारू विक्री करणाऱ्या 3 जणांवर देखील पोलिसांनी कारवाई केली आहे. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली असून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या 3 व्यक्तींना देखील ताब्यात घेण्यात आले आहे. या व्यतिरिक्त पोलिसांनी शिवशंभू नाका येथे नाकाबंदी दरम्यान कसून तपासणी केली. या नाकाबंदीत एकूण 79 वाहनांची तपासणी करण्यात आली, ज्यामध्ये 27 वाहनांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. पोलिसांनी नवनाथ नगर झोपडपट्टी आणि रेल्वे स्टेशन परिसरात विशेष कोंबिंग ऑपरेशन राबवून या भागात परदेशी नागरिक किंवा बांगलादेशी नागरिक अवैधरित्या वास्तव्य करत आहेत का याचा शोध घेतला. तसेच परिसरातील हॉटेल आणि लॉजची देखील कसून तपासणी करण्यात आली.